फायनली मी बॅग घेत आहे.
ॲक्च्युली माझी एकच आहे, ही दोन हिच्या आहेत. बडी वाटी माझ्याकडून. घरामध्ये मी फोडणी जवा बडे.
Back to my channel Sheela's Good Life. आम्ही आलो आहोत बड्डे शॉपिंग करायला. म्हणजे बड्डे आहे भावाचा, म्हणजे नवऱ्याचा. तर मामा टाईम नाही मिळणार, मग आम्ही आजच शॉपिंग करतोय. तर फुल फोडणी आहे आणि फोडणी मला आहे. तर बघूया. सो
हे एकच.
कोणती घेतले फायनल?
आमचे येऊ दे ना, येऊ दे ना.
हा कसलं वाट बघ, कुठली वाट बघते काय?
ह्याची एक वाट बघतो.
हा ही मला पर्सनली आवडली. म्हणजे एक असं तुम्हाला असं काही काय बोलतात त्याला, फेस्ट म्हणजे फेस्टिवल किंवा लग्न काय असेल तर असं म्हणजे काय कार्यक्रमाला घालायला चांगलं आहे असं.
लग्ना बिग्नाला घाल.
आणि एक एक ऑफिससाठी घ्यायचे, असे दोन घ्यायचे. नंतर दाखवेन तुम्हाला कोणते घेत.
आणि एक घेते.
असं एक मोठं शॉप आहे, खूप सारे असे ते बॅग्स पण आहेत, लहान मुलांना सगळे सगळे सगळे.
जा ना तुझ्या बॅगेची जा.
आणि मला पण बॅग आवडली, दाखवते तुम्हाला मी ना. लास्ट टाइम आम्ही आलो तर बॅग पण प्रॉब्लेम काय, ट्रान्सपरंट बॅग आहे ही. ही बॅग आवडली पण प्रॉब्लेम काय आहे की थोडी ट्रान्सपरंट आहे, म्हणजे आतमधलं सगळं पण मस्त आहे. बघूया आपण, विचार करते घेऊ का नको घेऊ. सो पण मस्त आहे बॅग्स वगैरे, कलेक्शन चांगलं आहे. सँडल पण छान छान आहेत असे. वाव मस्त आहे. डायमंड्स प्राईस बघूया आपण किती आहे. हे इंडियन रुपीज प्रमाणे टू थाउजंड टू हंड्रेड पर्यंत. लहान मुलांसाठी इकडे आहे. हे आहे बॅग, खूप मोठा आहे. हे दोन्ही आवडले आणि परत मला तो एक आवडला. तर काय कोणताही चॉईस करावी, हा मे बी हा. सो फायनली घेतलेले आहेत आणि आता आम्ही चाललोय दुसरीकडे, बघूया.
Black.
शूजसाठी लागणार आहे आपल्याला cleaner.
This shine inside which colour?
आता आम्ही आलो आहोत त्यांना पॅन्ट शर्ट्स काय असेल ते बघायला. सो ही आहे मी.
हम्म?
लिओ.
काय घेतलं?
दोन पॅन्ट.
नाही, कलर चांगले ते.
हा, आणि अजून एक कलर बघते का? फक्त बघ, जमलं तर ठीक, नाही तर राहू दे.
अजून शर्ट्स वगैरे घ्या काय त्याच्या घालायला. सो थोडी मी पण शॉपिंग केली आहे. चान्स मारला थोडी, चान्स नाही म्हणजे मला पण खूप टाइम मी पण शॉपिंग होती केली. सो मला ही बॅग आवडली होती. सो फायनली मी बॅग घेतली, मला आवडली तशी. ये सो आमची शॉपिंग झाली आहे. ही तुमची शॉपिंग दाखवा.
एक दोन नाही, ऍक्च्युली माझी एकच आहे, ही दोन हिच्या आहेत. घरी जायला दाखवतो.
मी पण दोन टॉप आणि दोन जीन्स घेतले आणि एक बॅग घेतली आणि यांनी पण दोन जीन्स, खूप काय घेतलं नाही.
आता आम्ही चाललो जेवायला, पण आता आम्ही विचार करतो कुठे जायचं ते.
हा, काही रेस्टॉरंट बंद टाइम झालाय म्हणून आम्हाला लवकर लवकर इथेच कुठं बघावं लागेल. शॉपिंग कशी वाटली पण तुम्हाला?
शॉपिंग एकदम जबर जबराट जबराट.
मन मन ओके ना?
मन ओके, फ्रीमध्ये सगळं ओके असतं.
खरं सांगा ना.
हा, बर्थडे गिफ्टमध्ये रिलॅक्स, खुश होतो माणूस.
सो आम्ही आता आलो आहोत रेस्टॉरंटमध्ये आणि साडेदहा वाजले, तर भूक पण खूप लागली आहे आणि आता इथून जेवूनच निघू आम्ही. तर
हम्म.
हां, तर काहीतरी जेवू आणि फटाफट निघू.
पाणी पी. पाणी संपवलं बघा, दोन बॉटल.
ताण पण तेवढी लागते ना.
आताच डिनर पार्टी पण हिच्याकडूनच आहे,
हे काय ठरलं
आत्ता ठरलं. आणि अं, सगळं डिनर बिनर झाल्यानंतर thank you.
मग बर्थडेची पार्टी तुमच्याकडे असेल ना?
बड्डे पार्टी माझ्याकडून. घरामध्ये मी फोडणीचा वाद.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
बर्थडेची पार्टी जी बोलेल तिकडे. आणि बुधवार पण आहे ना?
हा हा हा.
हा, बुधवार आहे ना? Thank you. बर्थडेची पार्टी माझ्याकडून, ऑफकोर्स माझ्याकडूनच द्यावी लागेल. आम्ही मागवला आहे चिकन मसाला आणि दोन तंदुरी रोट्या, कारण आमच्या या हिला खूप खायचं होतं, तंदुरी रोटी खूप खायची होती.
चिकन बिर्याणी पण मागवली आहे.
आणि बिर्याणी पण मागवली आहे आणि ती बिर्याणी पाठीमागून येते.
भूक पण खूप लागली.
खूप खूप लागले. खा.
मी टेस्ट करून सांगते पहिले कशी आहे.
ऑनियन, लिंबू.
लिंबू ना असं छान वाटतं. आता टेस्ट करून दाखवते मी.
हम्म. म्हणजे चांगलं आहे. भूक लागली आहे.
म्हणजे चांगलं आहे, भूक लागते म्हणून.
हा, म्हणजे एवढं पण स्पायसी नाही, पण चांगलं आहे. हा,
नाही, स्पायसी पाहिजे असेल तर तो बोलला करून देतो म्हणून.
हम्म, ठीक आहे,
ब्रो. ओके, ठीक आहे, बाय बाय बाय.
मस्त. आता ही आली आहे कोणती बिर्याणी?
हैदराबादी बिर्याणी,
हैदराबादी बिर्याणी. आपण असं समजू आता हैदराबादी बिर्याणी.
हैदराबाद दम बिर्याणी, हैदराबादी दम बिर्याणी
<laughs>
मस्त असते.
तुम्ही खाल्ली ना इकडे? त्या रेस्टॉरंट नाव काय विसरलं मी.
बावर्ची रेस्टॉरंट.
बावर्ची रेस्टॉरंट. आपल्या मुलुंडची बावर्ची ची आठवण आली मला.
खाली पूर्ण असा ग्रेव्ही असते पूर्ण खाली.
हम्म. मुलुंडला पण बावर्ची रेस्टॉरंट आहे ना.
I think मला जास्त आलं आहे.
नाही, पार्सल घेऊ ना आपण. क्वांटिटी चांगली आहे.
क्वांटिटी खूप आहे, दोघं जण खातात आरामात.
हां, आरामात खाऊ शकता.
आता मी तुम्हाला टेस्ट सांगतो.
मी इकडे व्हिडिओ काढता काढता स्वतः पण खाऊन खाते इकडे. तुम्ही टेस्ट घे, सेम टेस्ट आहे, सॉफ्ट.
सॉफ्ट सॉफ्ट.
चला
ह्याच्यामध्ये आहे ना स्पेशल पण येते, वरतून अंड, बॉईल अंड आणि ते चिकन सिक्स्टी फायचे पीस असतात, ते पण मस्त असतं. अल्टिमेट.
ठीक आहे, एन्जॉय,
आता आम्ही जेवतो आणि नंतर परत तुम्हाला भेटतो.
बाय.
Bye bye.
हो, सो आता आम्ही जरा बसलोय, कारण की गाडी बुक केली आहे, तर गाडीची वेट करतोय. तर मग आजचा शॉपिंगचा ब्लॉग आमचा संपला. आणि एक सरप्राईज आहे, म्हणजे जे ॲक्च्युली कसं आहे की आता मी असं घेऊन म्हणजे मला बर्थडेला गिफ्ट जरी काय द्यायचं असेल ना, तर मी असं म्हणजे काय घेणार आता. आता समजा मी मुंबईला असं समजा काय ऑप्शन असते, तर आता काय यांना घेऊन जाण्याशिवाय काय ऑप्शन नाही माझ्याकडे. आणि प्लस आता सध्या ज्याची खरंच गरज आहे त्या गोष्टीच
घेतल्यात.
घेतल्या आहेत. आणि आता मेन इम्पॉर्टंट गोष्ट आहे जी आमची येईल, ती पण एक गिफ्टच आहे ह्यांना, कारण की ह्यांचे खूप स्वप्न होतं.
दुबईवरून येते.
आणि मी काय पै म्हणजे जे माझे काय सेविंग होते, सेविंग म्हणजे जे काय घरातून जे काय पैसे होते मी <laughs> थोडेफार सेव्ह केले, तेच मी आता ना गिफ्टसाठी म्हणजे असं कुठेतरी यूज होतो, कुठेतरी यूज करायचा असतो, तर मी तो बर्थडे गिफ्टसाठी यूज करते.
दुबईवर.
आणि
हां, ती आणि गोष्ट आमची दुबईवरून येते, उद्या येईल.
हां, दुबईला दुबईवरून घेऊन येत आहे.
मागवली आहे.
सो एक्साइटमेंट आहे, कारण की त्यांना यांना कधीपासून ती पण घ्यायची होती, तर ते तर ते येईल तर उद्या, पण ते मी तुम्हाला बर्थडेच्या दिवशी दाखवेन. आणि काय नाही, आणि छोटीशी शॉपिंग शॉपिंग झाली. तर मग कारण की आता कसं आहे की दोन तीन दिवस कंटिन्यू ऑफिस असतं, मग ऑफिसवरून येऊन नंतर मग आम्हाला बाहेर जायला जास्त मग कंटाळा येणार, मग त्यापेक्षा आपला आज सुट्टीचा दिवस होता, मग आम्ही म्हटलं आज जाऊन शॉपिंग करावी असं आहे. नाहीतर मी जर आता मुंबईला असती तर मी गपचूप जाऊन काहीतरी घेतलं असतं, बट आता मला कळलं की ह्यांना काय काय जे गोष्टी हव्या होत्या त्याच इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट
हां, म्हणजे त्या गोष्टी म्हणजे घेतल्या ते माझा ॲक्च्युली ऑफिस
हम्म.
बघा, चुकून तुम्हाला बॅग दिसली लपून.
हा, ही बॅग घेतली मी. ही पण मला खूप दिवस घ्यायची होती, सो ही घेतली. ओ, माऊ पण येते. ही माऊ बघा. <laughs> इकडे जास्त तुम्हाला अं, या कंट्रीमध्ये जास्त मांजरच दिसतील, मांजर.
घेऊन द्यायचं ते गुबगुबीत माऊ भेटणार ते पण.
डॉगी खूप कमी आहेत, पण मांजरी तुम्हाला एवढ्याच भेटणार रस्त्यावरती. सर्वीकडे मांजर भेटणार, कारण की जास्त इकडे मांजरच आहेत. हो माऊ, इथे तुम्हाला डॉगी कमी दिसतील पण माऊ जास्त दिसतील तुम्हाला इथे. जर तुम्हाला आमचा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटन जाऊन क्लिक करा.
हा.
ठीक आहे, बाय बाय.